नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण 2013ला विचारलेला आलेख या टॉपिकवरील प्रश्न पाहिलेला होता. आज आपण 2017ला विचारलेला प्रश्न पाहणार आहोत. या ठिकाणी 99 व 100 असा प्रश्न क्रमांक आहे. 2017चा पहिली ते पाचवीचा हा पेपर आहे. सूचना आलेखाचे निरीक्षण करून सोडवा अशी आहे आणि सूची दिलेली आहे. विद्यार्थी उपस्थिती वाय अक्षावर प्रमाण 1 सेंटीमीटर बरोबर शेकडा 5. या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी शेकडा उपस्थिती दिलेली आहे डाव्या बाजूला आणि जे खाली आहेत ते खाली महिन्यांचे नाव दिलेले आहेत. या ठिकाणी जर तुम्ही जून महिन्याचा विचार केला तर शेकडा उपस्थिती 60 आहे. त्यानंतर जुलै महिन्याचा विचार केला तर शेकडा उपस्थिती 75 आहे. त्यानंतर ऑगस्ट महिन्याची उपस्थिती आहे 80 आणि सप्टेंबर महिन्याची उपस्थिती आहे 65 आणि जो ऑक्टोबर महिना आहे त्याची उपस्थिती तुम्ही पाहिलात तर ती आहे 90. आता आपण प्रश्न पाहूया. जून महिन्याची विद्यार्थी उपस्थिती जी आहे ती विद्यार्थी उपस्थिती ऑगस्ट महिन्याच्या विद्यार्थी उपस्थितीच्या शेकडा कितीने कमी आहे असं म्हटलेलं आहे. जून महिन्याची जी विद्यार्थी उपस्थिती आहे ती उपस्थिती आहे 60 आणि ऑगस्ट महिन्याची जी विद्यार्थी उपस्थिती आहे ती आहे 80. आता शेकडा कितीने कमी आहे असं विचारलेलं आहे. मग हे काढत असताना कसं करायचं तर या ठिकाणी या दोघांमधला फरक घ्या, तो आहे 20. छेदस्थानी कोणाच्या म्हटलेलं आहे ऑगस्ट महिन्याच्या, म्हणून 80 घ्या आणि गुणाकारामध्ये 100. 20 1 20, 20 चोक 80, 4ने 100ला भाग द्या, उत्तर किती येणार आहे 25. म्हणजेच जून महिन्याची जी विद्यार्थी उपस्थिती आहे ते ऑगस्ट महिन्याच्या विद्यार्थी उपस्थितीच्या शेकडा 25ने कमी आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूया. किती महिन्यात विद्यार्थ्यांची जी शेकडा उपस्थिती आहे ती शेकडा उपस्थिती 5 महिन्यातील शेकडा सरासरी उपस्थितीपेक्षा जास्त आहे असा हा प्रश्न आहे. तर जून महिन्याची 60 आहे. अगोदर आपणास शेकडा सरासरी उपस्थिती किती आहे ते काढावी लागेल. तर 5 महिन्याची शेकडा सरासरी उपस्थिती घेऊया. 60 जून महिन्याची आहे, जुलै महिन्याची आहे 75, त्यानंतर ऑगस्ट महिन्याची आहे 80, सप्टेंबर महिन्याची आहे 65 आणि ऑक्टोबर महिन्याची आहे 90. एकूण 5 महिने दिलेले आहेत म्हणून 5ने याला भाग द्या. यांची बेरीज येणार आहे एकूण 370. आता याला 5ने भाग द्या, 5 ते 35 उरले 2, 5 चोक 20, म्हणजे शेकडा सरासरी किती आलेली आहे 74. जर आता आपण विचार केला शेकडा सरासरीपेक्षा उपस्थिती जास्त म्हटलेली आहे, मग 74पेक्षा जास्त जर तुम्ही विचार केला तर जुलै महिन्याची किती आहे 75 आहे, त्यानंतर ऑगस्ट महिन्याची 80 आहे आणि ऑक्टोबर महिन्याची 90 आहे. म्हणजे एकूण जे 3 महिने आहेत जुलै, ऑगस्ट आणि ऑक्टोबर या 3 महिन्यांची जी शेकडा उपस्थिती आहे ती 5 महिन्यातील शेकडा सरासरी उपस्थितीपेक्षा जास्त आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर 3. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.